महिलांना कायमस्वरूपी सन्मान मिळावा यासाठी प्रयत्नशील राहणार. सौ वैशाली कदम. शिराळा येथे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अंबा माता उद्योग समूह व प्रेस क्लब ऑफ शिराळा यांच्या संयुक्त विद्यमाने नगरपंचायत महिला स्वच्छता कामगार यांना साडी चोळी प्रदान. महिलांना कायमस्वरूपी सन्मान मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मत सखी मंच शिराळाच्या अध्यक्षा सौ वैशाली कदम यांनी व्यक्त केले. शिराळा येथे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अंबा माता उद्योग समूह व प्रेस क्लब ऑफ शिराळा यांच्या संयुक्त विद्यमाने नगरपंचायत महिला स्वच्छता कामगार यांना साडी चोळी प्रदान कार्यक्रमात त्या बोलत होत्या. माजी नगराध्यक्षा सौ सुनंदा सोनटक्के, सौ साधना पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना सौ वैशाली कदम म्हणाल्या, महिला या सोशिक आणि त्यागी असतात. अलीकडच्या काळात पुरुषांच्या बरोबरीने त्या काम करतात. महिला स्वच्छता कामगार आपल्या आरोग्य धोक्यात घालून शहराची स्वच्छता करतात. त्यांच्या या सेवेला पाठबळ मिळावं म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचा सन्मान करतो. पुढील काळात देखील अशा महिलांसाठी वेगवेगळ्या माध्यमातून योगदान देत राहू. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक विनायक गायकवाड यांनी केलं. नगरपंचायतीच्या सर्व महिला स्वच्छता कामगार यांना साडी, चोळी, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन ओटी भरली. माजी नगराध्यक्ष सुनंदा सोनटक्के, डॉक्टर साधना पाटील, आशा साळुंखे, रुपाली पवार, कोमल कवठेकर, रुपाली कदम यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास अर्चना कदम, स्मिता महिंद, नूतन साठे, वंदना यादव, पूजा पाटील, वैजयंती हसबनीस, चांदनी शहा, शीतल गायकवाड, अश्विनी गायकवाड, नंदिनी शिंदे यांच्यासह विश्वास कारखान्याचे संचालक विश्वास कदम, संजय कदम, दिनेश हसबनीस, विकास शहा, विठ्ठल नलवडे, डॉक्टर शिवाजीराव चौगुले, प्रीतम निकम, अजित महाजन, ऋतुराज कदम, प्रदीप शेनकर व शहरातील इतर महिला उपस्थित होत्या. आभार विकास शहा यांनी मानले. स्वच्छता कामगारांची नेमणूक झाल्यापासून बंडा नाना यांच्या घरी घंटागाडी आली की त्यातील कामगारांना चहा व बिस्किट देण्याची परंपरा आजही कायम असल्याचं याचे कौतुक उपस्थित सर्वजण करत होते.
कदाचित आपण घरातून बाहेर सुद्धा पडू शकलो नसतो, कुणीही आपल्याला सन्मान आदराने कधीही कुठल्याही कार्यक्रमाला बोलवलं नसतं, पण आज ते दिवस आलेला आहे आणि त्याचं आपण आता सोनं करायचं आहे. त्यामुळे जसं मगाशी आपल्या मॅडम म्हणाल्या की एकमेकींचे पाय खेचण्यापेक्षा एकमेकींना आधाराचा हात देऊया, मदतीचा हात देऊया. आणि खरं तर पुरस्कार मिळत असतात तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या मार्गदर्शनाने, पण ज्या वेळेला असा मैत्रिणींकडून सत्कार घेतला जातो त्यावेळेला वणव्यामध्ये मैत्रिणी असाव्या अशा गारव्यासारख्या असं मला वाटायला लागतं. आणि ह्या माझ्या
तुमचं उगवलेलं धान्य लोक पेरणीसाठी घेऊन जातील, म्हणजे याच्यातून खूप मोठा सखोल अर्थ आहे. खरं मलाच खूप कमी वेळ आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांची रजा घेणार आहे. हे जसं जसं आपण पेरू, आतापर्यंत जे पेरले ते आता उगवतंय, तिथून पुढे जे पेरत राहू आपण, कायम त्या पेरण्यात सातत्य ठेवू, ते तसंच त्या पद्धतीनं चांगलं उगवत राहणार आहे. त्यामुळं कायम आपल्या जीवनात कुठलीही घटना घडवत असताना, आता जसा आज प्रेस क्लब आणि आपल्या वैशालीताईंनी किंवा बंडानानांनी जो कार्यक्रम ठेवला, प्रेस क्लबच्या सगळ्या सदस्यांनी त्यांना सहकार्य जे केलं कार्यक्रम ठेवण्याचं, खरंच खूप त्यांचे या महिला दिनानिमित्त मी आभार मानते. कारण असं काहीतरी पेरलं पाहिजे आहे, त्याशिवाय उद्या उगवत नाही. आज ह्यांनी पेरलंय, निश्चितच उद्याच्या काळात आपल्या कुणाच्या तरी निश्चित मनात येईल की आपण असं असं करूया आणि ह्याच्यापेक्षा आणि वेगळं काहीतरी चांगलं उगवलं जाईल. त्यामुळं निश्चित पेरत राहायचं, काय उगवलं याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. उगवणारं चांगलंच उगवतं, कारण चांगलं पेरलेलं असतं आपण. त्यामुळं निश्चितच चांगलं पेरत राहूया आणि चांगल्या उगवण्याची आशा करत राहूया. या महिला दिनानिमित्त आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते आणि या प्रेस क्लब ऑफ शिराळाच्या या सगळ्यांनी मला इथं सन्मानित केलं, वैशालीताईंनी बोलवलं, सन्मानित केलं, महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सगळ्यांच्या ऋणात राहते आणि इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.